काम करून बदनामी, बायको पोरं विचारतात, एका पोलिसाची भावनिक पोस्ट. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा चर्चेत आहे. सातत्याने गंभीर आरोप केले जात आहेत. हेच नाही तर काही पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करण्याची थेट मागणी देशमुख कुटुंबियाकडून केली जाते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करत असलेल्या पोलिसांवर काही आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणातील 7 आरोपींना अटक करण्यात आले. एक आरोपी अजूनही फरार आहे. बीड पोलिसांची सातत्याने बदनामी केली जाते. काही पोलिसांवर वाल्मिक कराडच्या जवळची व्यक्ती असल्याचाही आरोप केला जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पकडणाऱ्या एका पोलिसाने थेट सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या मनातील भावना मांडल्या आहेत. या पोलीस हवालदाराने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. अंजली दमानिया यांच्या नावाचा देखील उल्लेख या पोस्टमध्ये केला आहे. हवालदार भागवत शेलार यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटले आहे की, संतोषांना भावपूर्ण श्रद्धांजली. गेल्या 9 डिसेंबर 2024 रोजीपासून म्हणजेच संतोष भैया देशमुख यांच्या हत्येच्या दिवसापासून रात्रंदिवस मनात एकच विचार. वरिष्ठांनी सांगितले आहे की काही जरी झाले तरी आरोपी सापडले पाहिजेत. आपल्या खात्याची होत असलेली बदनामी, पीडिताला न्याय द्यायचा या उद्देशाने गेले 75 दिवस मनात एकच विचार, आरोपी भेटले पाहिजेत. उसात नाली नदी फिरलो, काट्या कुपाट्या बघितल्या नाहीत, रात्री अपरात्री प्रवास करून थकलो तरी थांबलो नाहीत. का तर डोळ्यासमोर एकच, आपल्यावर वरिष्ठांनी विश्वास दाखवला आहे, आरोपी भेटलाच पाहिजे. सर्वच गोष्टी कायदेशीर मार्गाने नाही तो होत. आणि मदत कोण करतो, बोलायला नाव ठेवायला सर्वच येतात. परवा दिवशी वडिलांचे मासिक असताना पण थांबता आले नाही, का तर आरोपीचा शोध. मुंबई जावे लागेल मी म्हणू शकलो असतो तर वडिलांचे मासिक आहे, पण नाही म्हणू शकलो, का तर मला पहिल्यापासून प्रकरण माहिती आहे आणि सरांसमोर निगेटिव्ह नको बोलायचे म्हणून पण गेलो नाही. आरोपी पकडताना कोणाची तरी मदत घ्यावीच लागते आणि ते आरोपीच्या जवळचे असतील तर लवकर यश येते. उद्देश फक्त आरोपी पकडणे असतो. आम्ही काही पिक्चरमधील पोलीस नाहीत की आम्हाला तिसरा डोळा आहे आणि लगेच दिसले की पकडले. त्यासाठी लोकांवर विश्वास टाकावा लागतो आणि काही हरामखोर विश्वासघात देखील करतात, त्यांचा विश्वास संपादन करावा लागतो आणि काम करताना चुकाही होऊ शकतात. याच्या बदल्यात काय मिळाले तर शेलार वाल्मिक कराडसाठी काम करतो. मी काम करतो हे नक्कीच उपकार करत नाही, त्याचा सरकार मला मोबदला देतो. पण जिथे इमानदारी केली तिथे कौतुक नाही, पण किमान ज्यात अर्धी माहिती घेऊन मानसिक त्रास देऊ नका एवढीच विनंती. आज आमचे पोलीस निरीक्षक SDOP साहेब, ASP साहेब आणि SP Navneet साहेब हे आधार देतात म्हणून जीवात जीव आहे.
नसता काम करून बदनामी मिळाली की किती त्रास होतो हे कोण सांगणार अंजलीताई तुम्हाला. आजही SP साहेब आणि आमचे प्रभारी यांनी दाखवलेल्या विश्वासामुळे फरार आरोपीचा शोध घेत आहोत. देव आम्हाला लवकर यश देव. संतोषांना कोणी काही म्हणो, तुम्हाला न्याय व्यवस्था नक्कीच न्याय देईल हा विश्वास आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.